आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
भाजपच्या नाराज नेत्या meghana bordikar यांची मनधरणी करण्यासाठी अर्जुन खोतकर यांनी परभणीत जाऊन त्यांच्याशी दोन तास चर्चा केली आहे.
करते.
भाजपच्या नाराज नेत्या meghana bordikar यांची मनधरणी करण्यासाठी आज अर्जुन खोतकर परभणीत आले होते. दोन तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चाही झाली. मात्र मेघना बोर्डीकरांनी आपली उमेदवारी कायम असल्याचं स्पष्ट केले.
लोकसभा मतदारसंघात काम करते म्हणून माझा हक्क आहे, अधिकार आहे आणि ते मागणं माझं कामच आहे. आणि म्हणून आणखीनही मी उमेदवारच्या रेसमध्ये आहेच. आणि बावीस तारखेला बघू सी एम साहेब काय सांगतात ते. आता साहेबांची जबाबदारी आहे, खोतकर साहेबांची जबाबदारी आहे तिथे आमचे म्हणणं मांडणं.
meghana bordikar यांच्यासोबत आम्ही चर्चा केली, जेवण केलं, पुरणपोळी खाल्ली, चर्चा सार्थक झाली. मुख्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी मेघना बोर्डीकरांचं फोनवरून बोलणं करून दिलं. येणाऱ्या बावीस तारखेला उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीनंतर परभणीच्या उमेदवाराची घोषणा करणार असल्याची माहिती खोतकरांनी दिली. मात्र परभणीत शिवसेनेचा उमेदवार असणार असल्याचंही खोतकरांनी म्हटलंय.
म्हणणं काय ते मी पूर्णपणे ऐकून घेतलं. मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोललो, त्याही मुख्यमंत्र्यांशी आत्ता इथंच बोललो आम्ही. मी रावसाहेब दानवेंशी फोनवर बोललो, त्याही रावसाहेब दानवेंशी फोनवर बोलल्यात. मी दानवे आणि मुख्यमंत्री या दोघांचाही फोनवर बोलणं करून दिलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चर्चेसाठी आम्हाला तिथं बोलवलेलं आहे. <clears throat> मी यांना चर्चेला घेऊन बावीस तारखेला जाईल.
यावेळी बैठकीत अर्जुन खोतकरांसह खासदार संजय जाधव, meghana bordikar, आमदार राहुल पाटील, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर मी आलेलो आहे. मला आशा आहे की बावीस तारखेपर्यंत निर्णय गोड होईल.
अ, परभणीची उमेदवारी कधी जाहीर होणार आहे साहेब?
नाही, तो पक्षप्रमुखांचा अधिकार आहे, ते ते ठरवतील. मी काय उमेदवारी संदर्भात इथं आलेलो नाही. उमेदवार कोण आहे काय आहे अजूनही मला माहीत नाही. जो काय असेल तो माननीय उद्धवजी ठरवतील. मी उमेदवारी संदर्भात आलो नाही. मी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या संदर्भातला जो काही इथं समन्वय घडवून आणता येईल त्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे.
खासदार साहेब.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.